आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
महापालिकेची इंग्लिश मीडियम शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. धुळे शहरातील शाळा क्रमांक 9 येथील इंग्लिश मीडियम शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन आमदार अनुप अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर नृत्य करून मान्यवरांचे मन जिंकून घेतले. गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन यावेळेस आमदार अनुप अग्रवाल म्हणाले की गेल्या अनेक वर्षापासून इंग्रजी माध्यम शाळा महापालिकेच्या वतीने चालू करण्यात आली आहे, परंतु महापालिकेच्या वतीने या शाळेला कोणतंही अनुदान नाही, तसेच शिक्षकांना वेळेवर पगार दिला जात नाही. परंतु तरीही गोरगरिबांच्या मुलांना शिक्षकांकडून चांगल्या प्रकारे शिक्षण दिले जाते, म्हणून शासकीय स्तरावर पाठपुरावा करून शाळेला मान्यता देण्याचे काम मी करणार आहे. तसेच शिक्षकांना वेळोवेळी पगार देण्यासाठीही मी महापालिकेकडे प्रयत्न करणार आहे. लवकरात लवकर इंग्रजी माध्यमांच्या शाळा डिजिटल करू, असे आश्वासित आमदार अनुप अग्रवाल यांनी आपल्या भाषणातून केले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, भारतीय जनता महिला मोर्चाचे मायाताई परदेशी, मनसेचे युवा अध्यक्ष हर्षल परदेशी, महापालिका शाळेचे प्रमुख छाया करणकाळ, मनीषा गांगुर्डे, नेहा जोशी, तेजल चौधरी, राखी काळे, स्नेहा जगदाळे, श्रद्धा शिंदे, रुकैया अन्सारी, पल्लवी मराठे, माधुरी कोळपे तसेच विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
राहतात, रोज आमच्याकडे येतात, त्यांना भीती असते का केव्हा ही शाळा बंद पडेल, त्यांना सुद्धा माहित नाही. पण मी या सर्व शिक्षिकांना आज एक वचन देतो, हा कार्यक्रम बघितल्यानंतर का जोपर्यंत तुमचा हा भाऊ आहे तोपर्यंत तुमची शाळा बंद पडणार नाही. काही झालं तरी आपण ही शाळा चालूच ठेवू आणि याची मान्यताही आपण लवकरच घेऊन येऊ. आता हे माझं काम लागलं, सोमवारपासून कशी मान्यता भेटत नाही याच्याकडे मी स्वतः लक्ष घालेन. अतिशय सुंदर असा कार्यक्रम आणि मी सर्व पालकांना विनंती करेल का जोरदार या शिक्षकांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवत राहा, जेवढ्या टाळ्या वाजवणार तेवढा कमी आहे यांच्यासाठी. आणि ते लहान लहान मुलं त्यांच्याकडे बघितल्यानंतर त्यांची एनर्जी पॉवर तुम्ही मी सुद्धा नाचू शकणार नाही, 5-5 मिनिटं नाचतायत ते. अतिशय चांगलं परफॉर्मन्स या ठिकाणी या सर्व विद्यार्थ्यांनी दिलं.
कंटिन्यू जेव्हा शाळेविषयी किंवा पंतप्रधानाविषयी किंवा मुख्यमंत्र्यांविषयी जेव्हा त्या 5 विद्यार्थ्यांना विचारलं गेलं, कंटिन्यू प्रश्न होते, कंटिन्यू एकानंतर एक, एकही त्या पाचीपैकी एकही मुलगा असा थांबला नाही, मुलगी थांबली नाही का तिला त्याचं उत्तर देता आलं नाही. इतकं फटाफट आणि कंटिन्यू प्रश्नांचे उत्तर दिले, त्याबद्दल खरोखर त्यांचं शिकवण्याची पद्धत किती चांगली असेल याच्यावरूनही आपल्याला लक्षात येत आहे. तर अतिशय चांगलं हे उपक्रम आहे. आपण या शाळेला डिजिटल शाळा सुद्धा करू. माझ्या आमदार निधीतनं मी या शाळेला डिजिटल शाळा करेल. आणि खरोखर अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी मला बघायला मिळालं आणि शाळेविषयी काही शंका कुशंका ज्या मनात होत्या आज त्या सर्व निघून गेल्या. आणि परत सांगतो, ही शाळा कधीच बंद होऊ देणार नाही, ही शाळा चालूच राहील. आणि आता चौथीपर्यंत आहे, आपण लवकरच याचे वर्गही वाढवण्याची मंजुरी घेऊ आणि हिला फार चांगली शाळा करू. कारण की जेव्हा आता ऍडमिशनचे दिवस चालू झालेले आहे, जेव्हा लोक माझ्याकडे येतात, मला कनुसामध्ये ऍडमिशन पाहिजे, नॉर्थ पॉइंटमध्ये पाहिजे किंवा चावरामध्ये पाहिजे किंवा पोस्टाच्या बाजूची जी इंग्लिश मीडियम स्कूल आहे तिथं पाहिजे, पण आता मी त्यांना सांगेल का आमच्या 9 नंबर शाळेमध्ये ऍडमिशन आहे. खरंच अतिशय सुंदर असा परफॉर्मन्स आज या ठिकाणी दिलेला आहे. आणि इतक्या बिगर मोबदल्यात 5-5 6-6 महिने ज्यांना पगार भेटत नाही तरी मन लावून हे सर्व शिक्षक या ठिकाणी विद्यार्थी घडवतायत, म्हणजे हे देश कार्य करतायत, कारण की हेच विद्यार्थी पुढच्या भविष्यात या देशाचं नेतृत्व करणार आहेत. तर अशा सर्व टीचर्सला मी एकदा व्यासपीठावर बोलवतो आणि सर्वांचा माझ्या हाताने एक सिंगल सत्कार या ठिकाणी मला करायचा आहे. तरी सर्व
नमस्कार, मी छाया कल्याण करंका, मनपा शाळा क्रमांक 9 इंग्रजी माध्यम ए इन्चार्ज. मी आज आम्ही दरवर्षाप्रमाणे यावर्षीही सांस्कृतिक कार्यक्रम, स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्सुकतेने व मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळेस धुळे महानगरपालिका आमदार साहेब धर्मयोद्धा अनुपभैया अग्रवाल हे प्रमुख पाहुणे म्हणून इथे उपस्थित होते. मनसे जिल्हा अध्यक्ष हर्षलभाऊ परदेशी तसेच महिला मोर्चा अध्यक्ष मायावती परदेशी यांची उपस्थिती होती. आज आमच्या विद्यार्थ्यांचा कार्यक्रम बघून आणि त्यांचे चिमुकल्यांचे हावभाव व त्यांचे ॲक्टिव्हपणा उत्साहातपणा बघून अनुप भैयांना खूप आनंद झाला आणि आज त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की तू आमचे नियुक्तीचे काम ते 100% पूर्ण करणार आणि 9 नंबर शाळा ही चौथीपर्यंत सुरू असून यापुढे तिला पाचवीपर्यंत, सहावीपर्यंत असे त्यांची वर्गवाढ करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आणि लवकरच अनुप भैया इंग्रजी माध्यमाची 9 नंबर शाळा ही डिजिटल करणार आहे. त्याबद्दल अनुप भैयांचे खूप खूप आभार. तसेच इथे जे मान्यवर उपस्थित होते त्यांनी पण आम्हाला भरपूर साथ दिली व अशाच आम्हाला साथ देत राहावं अशीच मी त्यांना प्रार्थना करते.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.